पण ते काय म्हणतील तुम्हाला माहिती का? मोदी साहेब तुम्हाला सगळ्यांना वर्षाला 6,000 रुपये देतात आणि शेतकऱ्याला 6,000 रुपये देतात, म्हणजे शेतकऱ्याला विकत घेतलं असं ते म्हणत असतील, त्याला उत्तर देणार का? आम्हाला स्वाभिमान आहे, तुम्ही दिलेले हे पैसे आम्हाला नको, पण आमच्या सोयाबीनला भाव द्या, आमच्या कपाशीला भाव द्या. जर आमच्या सोयाबीनला आणि कपाशीला 4-5 रुपये जर जास्त किलोला मिळाले तर कदाचित आमच्या हातामध्ये 1.5-1.5 लाख रुपये जास्त येतील. पण त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता आणि 6,000च्या गप्पा तिथं घेता आणि आमच्या मतं विकत घेता. नाही पटणार, नाही आम्ही सहन करणार हे सांगण्याची. या भागामध्ये काय परिस्थिती आहे? महायुतीतले सर्व आमदार आणि खासदार काय केलं त्यांनी? विचार सोडला, तुम्हाला सोडलं, निष्ठा सोडली आणि काय केलं? पळून गेले आणि दिल्ली समोर झुकले. तिकीट मिळावं यासाठी दिल्लीच्या फेरा करता. अहो, महामानवांनी आम्हाला शिकवलं दिल्ली समोर झुकायचं नाही. त्या पद्धतीने या भागातला सर्वसामान्य व्यक्ती जगतो, निष्ठेला प्रामाणिक आहे. आणि सहज तुम्ही सत्तेसाठी लोकांना सोडून गेला तुम्ही. मग या लोकांना उत्तर कोण देणार? हे फक्त नेते देणार का तुम्ही हे इलेक्शन ताब्यात घेणार सांगा? एवढा कमी आवाज ऐकण्यासाठी आम्ही इथं आलो नाही. जरा हात वर करून सांगा, हे इलेक्शन तुम्ही हातात घेणार आहात का? अहो, अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या भारतामध्ये हे लोकसभेचे इलेक्शन लोकांनी हातात घेतले. जे या देशामध्ये चाललंय, या राज्यामध्ये चाललंय, हे लोकांना नाही पटत. कुटुंब आणि पार्टी फोडून इलेक्शन लढणं हे लोकांना पटत नाही. लोकांसाठी विचार महत्वाचे आहेत आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार हे आपल्या रक्तामध्ये, ध्यानामध्ये आहेत आणि त्या विचाराने आपण सर्वजण आज लढत आहोत. पण असं म्हणलं जातं, जे पळून गेले त्यांच्याकडे खूप पैसा आहे, पैसा. मग पैशाची ताकद मोठी का लोकांची ताकद मोठी? काय वाटतं तुम्हाला? तुमची ताकद मोठी आहे, तुमच्या विचाराची ताकद मोठी आहे. आणि या इलेक्शनमध्ये हीच ताकद या सर्व भ्रष्टाचारी आणि पळून जाणाऱ्या नेत्यांच्या विरोधात लढण्यासाठी संजय राव देशमुख साहेबांना निवडून आणण्यासाठी आपल्याला ही ताकद पाहिजे.
ही भूमी आदरणीय वसंतराव नाईकांची भूमी. जेव्हा त्यांच्याकडे पद होतं तेव्हा त्यांनी शपथ घेतली होती. काय शपथ घेतली होती? की कष्टकऱ्यासाठी मी लढणार, त्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी मी लढणार. रक्षाबंधन तुम्ही कशासाठी बांधता खासदार म्हणून? इथं असणाऱ्या जनतेला न्याय देण्यासाठी तुम्ही बांधता, इथं असणाऱ्या युवांना हाताला काम मिळावं यासाठी बांधता, इथं असणारा शेतकरी जर अडचणीत असेल तर ती अडचण सोडवण्यासाठी तुम्ही बांधता, इथं असणाऱ्या माझ्या माता भगिनी जर आज सुरक्षित त्यांना वाटत नसेल तर त्यांच्यासाठी तुम्ही बंधन बांधायला पाहिजे होतं. पण तुमच्या भावाकडनं, मोठ्या भावाकडनं तुम्ही बंधन कशासाठी बांधून घेतलं? तुम्ही सुरक्षित राहावं म्हणून तुम्ही बांधता. अरे मग इथं असणाऱ्या जनतेचं काय? 4.5 वर्ष हे खासदार कुठं होते? तुम्ही बघितलं का या खासदारांना? अहो, इथं जर तुम्ही शेतकऱ्याला विचारलं ते वन्य प्राणीचे जे हल्ले होतात आणि शेतीला जे नुकसान होतं ते केंद्राकडनं आपल्याला सोडवता आलं असतं. पण गेल्या 20 वर्षामध्ये या खासदारांनी ती अडचण सोडवली का? मग कशासाठी खासदार तुम्हाला व्हायचंय? आज पलीकडे खासदार व्हायला कुणी इच्छुकच नाही, कारण का तुम्ही सर्वजण संजयराव देशमुखच्या आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहिलेला आहे. मला देशमुख साहेबांना विचारायचंय, देशमुख साहेब तुम्ही भाषणामध्ये बोललात मला खासदार व्हायचं आणि मला माझ्यासाठी खासदार नाही व्हायचं, इथे असणाऱ्या जनतेसाठी खासदार व्हायचं, बरोबर का नाही? मग जर देशमुख साहेब तुमच्यासाठी खासदार व्हायला तयार आहेत, एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात तयार आहेत, जर त्यांच्याकडे पैसा असताना सुद्धा हा साधा कार्यकर्ता त्या मोठ्या बलाढ्य शक्तीसाठी लढायला तयार आहेत आणि पलीकडच्या बाजूला जर कोणाला इच्छाच नसेल लढायला तर त्यांच्या पाठीमागे मतदान करून काय करायचंय? आपल्याला लढवया लोकांना, लढवया नेत्याला लढून द्यायचंय आणि आपल्या महाविकास आघाडीचे इथले भावी खासदार आणि तुमच्या सर्वांचे उमेदवार हे संजयजी देशमुख साहेबांच्या पाठीमागे हे आपल्या सर्वांना तिथं उभं राहायचंय. इथं असणारे काही लोक मला भेटले, त्यांनी मला सांगितलं काही प्रमाणात विकास काही तालुक्यांमध्ये झालाय. मी म्हणलं मग काय झालं? अहो, एक एक रोड नाही ते एक एक काम करण्यासाठी 30-30% कमिशन घेतली, दलाली घेतली, आहे का नाही खरं?
मग आपापल्या तालुक्यामध्ये तुम्ही गेल्यानंतर तिथं महायुतीचा जो कुठला आमदार असेल, मंत्री असेल, ते जर तुम्हाला सांगत असेल 1000 कोटी रुपये आणले, तर मग 1000 कोटी त्या मतदारसंघामध्ये आले असतील तर त्यांना व्यक्तिगत खिशामध्ये किती रुपये गेले? 300 कोटी रुपये गेले. त्यामुळे विकासासाठी गेले नाहीत, हे स्वाभिमानासाठी गेलेले नाहीत, हे फक्त स्वतःची घरं भरण्यासाठी तिथं गेलेली आहेत. आणि जे स्वतःचा विचार करतात त्यांना उत्तर हे लोकशाहीच्या माध्यमातून येणाऱ्या लोकसभेलाच आपल्या सर्वांना द्यावं लागेल. मग देणार का? नक्की का? ऊन लय तापले, गरम झाले तर वातावरण गरम करायचं का नाही करायचं ते तुम्हीच करू शकता. आणि इथं आल्यानंतर तुमच्याकडे बघितल्यानंतर इथलं वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूने गरम झालेलं आपण सर्वजण बघू शकतो. काय कपाशीची परिस्थिती आज? परवडतं का कपाशी आज? अहो 2014ला जेव्हा भाजप सत्तेत येत होतं त्यांनी सांगितलं होतं पुढच्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही डबल करू. काय रेट कपाशीचे? 2013ला सुद्धा 6.5 ते 7,000 का 8,000 रेट होते आणि तुम्ही उत्पन्न डबल करायला निघाला होता. अहो 10 वर्षानंतर तेवढेच रेट राहिले हो. खताचे रेट वाढले, डिझेलचे रेट वाढले, पेट्रोलचे रेट वाढले. आणि कपाशीच्या बाबतीत तुम्ही जीएमचं जे आमचं बियाणं असतं त्याच्यावर काम न केल्यामुळे आमची उत्पादकता कमी झाली आणि आमचा हा कष्टकरी शेतकरी आज अडचणीत आलाय. मग इथं असणाऱ्या खासदाराला तिथं पडलं नव्हतं की तुमच्या भावाला जाऊन सांगायला की आमचं जीएमचं जे काय बियाणं आहे त्याच्यात थोडंसं काम करा, आमच्या शेतकऱ्याला परवडत नाही आणि 7,000 मध्ये त्याचं घर चालत नाही, तर त्याला त्याच्या कपाशीला कुठंतरी 12,000 रेट मिळाला पाहिजे. एवढं धाडस इथं असणाऱ्या महायुतीच्या नेत्याला झालं होतं का नव्हतं? गप्प बसले सगळे. सोयाबीनची काय परिस्थिती इथं? परवडतंय का? अहो तुम्ही विकासासाठी महाविकास आघाडीला सोडून महायुतीमध्ये गेला. इथं असणाऱ्या कुठल्या तरी आमदाराने जे महायुतीमध्ये आहेत, आमच्या पक्षात होते तेही सोडून गेले. आदित्य भाऊ ठाकरेंच्या मतदारसंघात होते तेही सोडून गेले. अरे पण त्या सोडून गेलेल्या लोकांनी तुमचा सोयाबीनचा प्रश्न मांडला होता का नव्हता? अरे मग कसला विकास? फक्त तुमचा विकास म्हणजे सगळा विकास का? मग अशा पद्धतीने ह्या गोष्टी होत असतील तर याचा विरोध हा आपल्या सर्वांना करायचा आहे. पण ते काय म्हणतील तुम्हाला माहिती का?
मोदी साहेब तुम्हाला सगळ्यांना वर्षाला 6,000 रुपये देतात आणि शेतकऱ्याला 6,000 रुपये देतात, म्हणजे शेतकऱ्याला विकत घेतलं असं ते म्हणत असतील, त्याला उत्तर देणार का? आम्हाला स्वाभिमान आहे, तुम्ही दिलेले हे पैसे आम्हाला नको, पण आमच्या सोयाबीनला भाव द्या, आमच्या कपाशीला भाव द्या. जर आमच्या सोयाबीनला आणि कपाशीला 4-5 रुपये जर जास्त किलोला मिळाले तर कदाचित आमच्या हातामध्ये 1.5-1.5 लाख रुपये जास्त येतील. पण त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता आणि 6,000च्या गप्पा तिथं घेता आणि आमच्या मतं विकत घेता. नाही पटणार, नाही आम्ही सहन करणार, हे सांगण्याची वेळ या लोकसभेला आलेली आहे. अहो, गेल्या वेळेस लोकसभेला काही इतर पक्षाचे नेते उभे होते, पण मी सर्वांना सांगतो 2024 ला होणार नाही, पण चुकून जर भाजप सत्तेत आलं तर संविधान आणि लोकशाही या देशामध्ये राहणार नाही. मग एखादा तिसरा पक्ष इथं उभा राहिला आणि मत विभाजन करण्याचा अजून चालणार नाही. जर असंच जर आपले तिसरा पक्ष कुठला तरी उभा राहिला आणि मतं त्याच्याकडे गेली आणि चुकून जर हेच खासदार जर इथं निवडून आले तर याचं नुकसान हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी होईल. त्यामुळे कुठेतरी तुम्ही समजून घ्या, मत फाटाफाटी नको. महाविकास आघाडीचं मशाल या चिन्हावर संजयजी देशमुख जे उभे आहेत त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे आपल्या सर्वांना तिथं उभं राहायचंय. त्यांचा उमेदवार कदाचित बदलला जाईल असंही म्हणलं जातं. संजयजी राठोड साहेबांना कदाचित तिथं तिकीट मिळू शकतं. भावनिक राजकारण चालणार नाही, निष्ठा ही आपल्या सर्वांची महत्वाची आहे. आणि समजा चुकून जर संजय राठोड साहेबांना भाजपकडनं महायुतीकडनं जर तिथं तिकीट मिळालं तर मी त्यांना आव्हान करतो, चित्रा वाघ ताईंना इथं तुम्ही प्रचारासाठी बोलवा. महिलांचा सन्मान आमच्यासाठी महत्वाचा आहे. संत सेवालाल महाराजांनी ही शिकवण आम्हाला दिली, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा ही शिकवण आम्हाला दिली. महिलेचा स्वाभिमान हा जपलाच पाहिजे, महिलेचा मान हा केलाच पाहिजे. त्यामुळे या इलेक्शनमध्ये तुम्हाला उत्तर देत असताना अनेक विषयाला उत्तर द्यायचंय, पण मतदान करत असताना फक्त महाविकास आघाडीचंच एक चिन्ह, ते म्हणजे कुठलं चिन्ह आहे आपलं? कुठलं? मशाल हे चिन्ह आहे. उमेदवार कोण राहणार ना पाठीमागे? इथं जे जे सभेसाठी आलेले आहेत त्यांनी आपापल्या गावामध्ये फोन करायचा, आपापल्या नातेवाईकांना फोन करायचा आणि सगळ्यांना सांगायचं की संजयजी देशमुखांना आपल्याला 3 लाख मताधिक्याने निवडून द्यायचे. 3 लाख.
आता संजयराव देशमुख हे आपले खासदार नव्हते, पण तुमचे खासदार जेव्हा दिल्लीमध्ये बिझी होते, हे तुमच्यात होते. सामाजिक संघटनेच्या माध्यमातून इथं ते चांगलं काम करतात, विविध त्यांच्या संघटना आहेत. जेव्हा इथं लोक अडचणीत होते तेव्हा इथं संजयजी देशमुख, त्यांचा मित्र परिवार, महाविकास आघाडीचे सर्व नेते हे तुमच्या बाजूला तिथं उभे राहिले. त्यामुळे आपला माणूस पाहिजे, लोकातला माणूस पाहिजे आणि आपला माणूस या मतदारसंघाचा हा संजयजी देशमुख आहे. त्यामुळे त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे तुम्ही उभं राहा. आणि